पाईल्स किंवा मूळव्याध आपण बघतो की त्या बऱ्याच जणांना त्याचं म्हणजे त्याचे खूप पेशंट आपल्याला पाईल्स किंवा मूळव्याधीचे बघायला मिळतात. याची जर प्राथमिक लक्षणं जर आपण बघितली, प्रामुख्यानं शौचाला साफ न होणं, गॅसेस होणं, शौचाच्या ठिकाणी आग होणं, एखादा मोड किंवा कोंब हाताला लागणं, टॉयलेटला जाऊन आलं की तिथं खूप जास्त प्रमाणामध्ये आग होणं किंवा किंवा रक्त पडणं, असे त्याच्यामध्ये विविध लक्षण हे कॉमन लक्षण आपल्या याच्यामध्ये बघायला मिळतात. आणि याच्यामध्ये काय असतं की आयुर्वेदामध्ये याच्यासाठी मूळव्याधीमध्ये जे असतं तर पोट रेग्युलर साफ आपलं राहायला पाहिजे. पोट रेग्युलर साफ राहण्यासाठी नियमितपणे सकाळी दूध आणि तूप जर रेग्युलर घेतलं तर पोट साफ व्हायला मदत होते. त्याच पद्धतीनं आहारामध्ये किंवा एक औषध असतं, बाळहिरडा नावाचं एक औषध असतं. बाळहिरडे जर ताकातून नियमितपणे जर आपण सेवन केले त्यातनं आपल्याला मूळव्याधीचे मूळ गळून पडायला, कमी व्हायला चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्याचप्रमाणे ताक जे आहे, ताक मूळव्याधीमध्ये श्रेष्ठ असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. ताक जर आपण हिरव्या गवतात नियमितपणे जर टाकलं तर हिरवं गवत देखील जळून जातं, एवढी ताकद त्या ताकामध्ये असते. हे ताक जर नियमितपणे आपण सेवन केलं ते आपल्याला मूळव्याधीचे मूळ गळून पडणं किंवा कमी होण्याला देखील ताकाचा चांगल्या पद्धतीने परिणाम मिळतो. तर ताक हा नियमितपणे आहारामध्ये मूळव्याधीग्रस्त रुग्णांना घ्यावं. एखाद्या व्यक्तीला मूळव्याधीमध्ये रक्त जर पडत असेल त्याने पांढरा कांदा जो असतो, पांढऱ्या कांद्याचा रस जर नियमितपणे जर घेतला त्याने मूळव्याधीमध्ये रक्त पडणं हे कमी होतं सगळं. अर्थात ह्या काही घरगुती टिप्स आहेत सगळे आपल्या याच्यामध्ये केले जाणारे. बाजरी, उष्ण, तिखट मसाले वगैरे जरा आहारामध्ये कमी करावं आणि पोट रेग्युलर साफ राहील एवढं बघावं. त्याच पद्धतीनं हे सगळं करून जर आपल्याला याच्यामध्ये उपशय किंवा परिणाम जर मिळत नसतील व्यवस्थित, तर मूळव्याधग्रस्त किंवा ज्यांना पाईल्स झालेले आहेत अशा लोकांनी आयुर्वेदामध्ये चांगले उपचार आम्ही आमच्या विश्वगंध आयुर्वेदमध्ये करत असतो, त्याचा नक्कीच आपण लाभ घ्या. त्या उपचाराच्या माध्यमातून अक्षरशः ऑपरेशन सांगितलेले मूळव्याधग्रस्त रुग्ण जे आहेत त्यांचं ऑपरेशन टाळण्यामध्ये देखील आपल्याला यश आलेलं आहे. मग ती रक्ती मूळव्याध असू दे की साधी मूळव्याध असू दे, दोघे याच्यामध्ये आयुर्वेद उपचार जे आहेत ते नक्कीच चांगल्या पद्धतीने परिणामकारक ठरतात. धन्यवाद.